G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
जामखेडमध्ये आज पहाटे the burning कारचा थरार जामखेडकरांनी अनुभवला. अक्षरशः दोघा जणांचा कारमध्ये होरपळून मृत्यू झाला. यामध्ये एका पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. याबाबत घडलेली घटना अशी की जामखेड शहरातील बीड रोडवर भीषण अपघात घडला. नव नवले पेट्रोल पंप व नायरा पेट्रोल पंप याच्या दरम्यान रस्ता दुभाजकाला इर्टिका गाडी धडकली आणि गाडीतील सी एन जी गॅसने पेट घेतल्याने गाडी व गाडीतील पोलीस कर्मचारी यांच्यासह एकूण दोघा जणांचा जळून अक्षरशः कोळसा झाला. ही दुर्दैवी घटना आज पहाटे घडली आहे. मृतामध्ये जामखेड पोलीस स्टेशनचे कर्मचारी धनंजय नरेश गुडवाल व त्या ठिकाणचं स्थानिक दुकानदार महादेव दत्तात्रय काळे वय अठ्ठावीस वर्षे, राहणार आदित्य मंगल कार्यालय जामखेड यांचा समावेश आहे. ही घटना आज पहाटे चार वाजण्याच्या दरम्यान घडली. एम एस सोळा डी एम अठ्ठावन्न त्र्याण्णव ही गाडी बीड करून येत असताना तिचा डिव्हायडरला जोरदार धडक झाली. या धडकेमध्ये गाडीचा टायर तुटून घटनास्थळापासून शंभर ते दीडशे फुटावर फेकला गेला. इर्टिका गाडी आधुनिक पद्धतीची असल्याने गाडी लॉक झाली आणि त्यातील दोन जणांना बाहेर पडता आले नाही. सी एन जी गॅसने पेट घेतला आणि अवघ्या काही मिनिटातच संपूर्ण गाडी जळून खाक झाली. या घटनेची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते संजय कोठार ही सर्वात अगोदर घटनास्थळी पोहोचले. त्यानंतर पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनाही माहिती देण्यात आली. अग्निशामक दल बोलवण्यात आले. सर्वांच्या मदतीनं आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न झाला. यामध्ये जामखेड नगर परिषदेचे अय्याज शेख, विजय पवार, अहमद शेख, अग्निशमन दलाचे जवान यांनी तब्बल एक तास प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. मात्र या दोघांचा दुर्दैवी मृत्यू या घटनेमध्ये झाला होता. दोन वर्षांपासून जामखेड राष्ट्रीय महामार्गाचे काम अपूर्ण असल्यामुळे सातत्यानं अपघात होत असून अखेर आज या रस्त्याच्या अपूर्ण कामामुळे आणखी दोघा जणांचा बळी घेतला आहे.
नमस्कार, मी संजय कोठारी जामखेड. आज सोमवार दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साडेचार वाजता मला एक जणाचा फोन आला. बीड रोडला नवले पेट्रोल पंपाजवळ एक अपघात झाला आहे आणि गाडी पेटलेली आहे. मी ताबडतोब माझी रुग्णवाहिका घेऊन घटनास्थळी दाखल झालो. त्यावेळी त्या ठिकाणी कुणीही नव्हतं, फक्त गाडीमध्ये जोरजोरात आवाज येत होता, रडण्याचा आरडण्याचा आवाज येत होता आणि गाडी फुल पेटलेली होती. मी त्या क्षणी जामखेडचे पोलीस निरीक्षक माननीय महेश पाटील साहेब आणि आंबिरसच्या ड्रायव्हरला फोन केला.
या अपघातानंतर पत्रकारांना माहिती देताना सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी काय म्हणाले आपण पाहूया.
तसेच मी त्या ताबडतोब अग्निशामकवाल्याला फोन केला. घटनास्थळी सर्वजण आले, परंतु तोपर्यंत गाडीने पेट घेतला होता. नंतर आम्ही आग विझवल्यानंतर गाडीतील दोन जणांना द दोन जण गेलेले आहेत असं समजलं. यामध्ये जामखेडचा साईनाथ पान सेंटरचा महादेव काळे हा बत्तीस वर्षाचा युवक जागीच खलास झाला होता. तसेच धनंजय <clears throat> एक मिनिट कट करते ती आपण. धन पोलीस कॉन्स्टेबल धनंजय गुडवाल वय पस्तीस हा जागीच मयत झालेला आहे. यांचा पार कोळसा झालेला आहे. गाडीची धडक त्या डिवायडरला झाल्यामुळे रस्त्याचे काम अपूर्ण असल्यामुळे फार बेकारी होत आहे. आत्तापर्यंत रस्त्याचं काम अधुरं असल्यामुळे दोन वर्षात बरेच जण मृत्युमुखी पडले आहेत आणि बरेच जण अपंग झाले आहेत आणि रस्त्याचे काम नसल्यामुळे हे अपघात होत आहेत. याला जबाबदार कोण? महत्त्वाचे म्हणजे पहाटे साडेचार वाजता मी एकटा गेलो, त्यावेळेस कुणी थांबलं नाही. माझ्या अगोदर एक दोन जण येऊन गेले होते, परंतु कोणीच थांबले नाही. सो पोलीस निरीक्षक साहेबांनी फार मदत केली आणि तसेच वाखारे साहेब पोलीस उपनिरीक्षक उपाधीक्षक हे आले होते. सगळी माहिती घेऊन त्या लोकांचं स्पॉट पंचनामा केला आणि स्पॉटवरच त्यांचं पोस्टमार्टम करून त्यांच्या नातेवाईकाच्या ताब्यात दिलेले आहे.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.